नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Shri Chaundeshwari देवीच्या मंदिरामध्ये दिनांक तीन जानेवारीपासून सुरू असलेल्या शाकंभरी महोत्सवाची दिनांक तेरा जानेवारी रोजी सायंकाळी श्री चौंडेश्वरी देवीच्या पालखीची भव्य शोभायात्रा काढून सांगता करण्यात आली. समस्त विटेकरांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री चौंडेश्वरी देवीचा शाकंभरी महोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाच्या वातावरणात संपन्न होत असतो. गेल्या काही वर्षांपासून या महोत्सवांमध्ये आध्यात्मिक, धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सांस्कृतिक, सामाजिक व प्रबोधनपर कार्यक्रमांचा सुरेख मिलाप केला गेल्याचे प्रकर्षाने जाणवते. चालू वर्षीचा शाकंभरी महोत्सव तीन जानेवारी ते तेरा जानेवारी या कालावधीमध्ये संपन्न झालाय. यामध्ये सकाळ व दुपारच्या सत्रात श्री ज्ञानेश्वरी पारायण, सामुदायिक दुर्गा सप्तशती पाठवाचन, भजन, श्री शतचंडी याग आदी धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सायंकाळच्या सत्रात प्राध्यापक संजय कळमकर यांचे आनंदी जीवन जगण्याच्या वाटा या विषयावर अत्यंत सुंदर व्याख्यान, त्यापाठोपाठ प्राध्यापक विनोद बाबर यांचे संकटे त्यांच्याच वाटेला येतात हे प्रबोधनपर व्याख्यान संपन्न झाले. त्यानंतर इंडियन आयडल फेम प्रसिद्ध गायक प्राध्यापक राहुल खरे यांचा भजन संध्या या कार्यक्रमामध्ये रसिक भक्ती रसात न्हावून निघालेत. त्यापाठोपाठ महाराष्ट्राच्या युवा कीर्तनकार कुमारी शिवलीलाताई पाटील यांच्या अत्यंत प्रभावी वक्तृत्वाने रसिकांच्या डोळ्यात अंजन घालीत विनोदी ढंगात प्रबोधन झाले. त्यानंतर अंतरंग प्रस्तुत जय जय महाराष्ट्र माझा या नृत्य व संगीत कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राच्या परंपरा, भूपाळी, भैरवी ते छत्रपती शिवरायाचा राज्याभिषेक हा कार्यक्रम कमालीचा देखणा संपन्न झालाय. दरम्यान शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी चार गटात चित्रकला स्पर्धा घेण्यात आलेत. त्यातील प्रत्येक गटातील पाच विजेत्यांना रोख बक्षिसे देऊन प्रोत्साहन देण्यात आले. तर सामाजिक बांधिलकी जपताना महोत्सवात रक्तदान शिबिरही घेण्यात आले. महोत्सवाची सांगता समारंभानिमित्त पारायणास बसलेल्या भाविकांचा यथोचित सन्मान करण्यात आलाय व सायंकाळी श्री चौंडेश्वरी देवीच्या पालखीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये अश्वदल, वाद्यवृंद व पाडळी येथील तब्बल पन्नास बालकलाकारांचे वारकरी पथकासह मोठ्या संख्येने महिला, पुरुष सहभागी झाले होते. शोभायात्रेनंतर मंदिरात महाआरती व सन्मान सोहळा संपन्न झालाय. अशा प्रकारे विट्यातील शाकंभरी महोत्सव म्हणजे धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचा सुरेख मिलाप साधणारा सोहळा ठरलाय. महोत्सव यशस्वी होण्यासाठी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचा समस्त देवांग समाजाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.